नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला माझी चपातीबद्दलची थोडीशी लहानपणीची आठवण शेअर करणार आहे.
आम्ही तीन बहिणी आणि सर्वात मोठी मी. सर्वात पहिला जेवण करण्याची जबाबदारी माझ्यावर पडली.
मला स्वयंपाक करण्याची लहानपणापासूनच खूप आवड आहे. शिक्षण करत करत स्वयंपाक करण्याची ही सवय मम्मीने लावली. द्यायची पोरगी आहे, दिलेल्या घरात कसं व्हायचं, स्वयंपाक पूर्ण आला पाहिजे म्हणून शेवटच्या दोन चपात्या मला लाटायला द्यायची. मम्मी किंवा आजी म्हणायची, मुलींनी कसं सर्व गुण संपन्न असावं. असे थोडं थोडं करता करता पूर्ण स्वयंपाक मी पाचवी सहावीमध्ये शिकले आणि आज मी शंभर लोकांच्या चपात्या अगदी एक तासाभरात करू शकते. आमच्या अहोंचं सुद्धा असंच आहे, चपातीचं आणि त्यांचं खूप घट्ट नातं आहे. त्यांना चपाती अत्यंत प्रिय आहे. रोजच्या जेवणामध्ये त्यांना चपाती लागते म्हणजे लागतेच, अगदी कधीतरी भाकरी. आणि आम्ही आहोत भातप्रेमी. खरं म्हणजे लहानपणी मम्मी जेव्हा चपाती करायला घ्यायची ते शिकवता शिकवता चपाती खाण्यासाठीही आग्रह असायचा की नुसतं भात खाऊन कसं व्हायचं, चपाती ही खाल्ली पाहिजे. गरमागरम चपातीबरोबर तेल चटणी लावून द्यायची, त्या निमित्तानं तर खातील पोरी. किंवा तूप साखर चपाती, अगदी सकाळच्या नाश्त्याला चहा चपाती. पण जल्ल मेलं लक्षण, आम्ही काही चपाती खायला मागायचं नाही, फक्त भाताचे गड्डे उपसायला लागायचे. आणि खरं सांगायचं म्हणजे भात खाल्ल्याशिवाय चैनच पडायचा नाही. भात आमटी आमची प्रिय आणि आजही मला भातच प्रिय आहे. भातासोबत गरमागरम डाळीची आमटी, वरण किंवा डाळ वांग्याची आमटी, डाळ बटाट्याची आमटी, डाळ शेवग्याची आमटी असली तरी बस पुरे आहे. आणि तेच गुण उतरले ते माझ्या मुलीमध्ये. तिलाही अजिबात चपाती आवडत नाही. अगदी ती भाकरी खाईल पण चपाती खायला मागत नाही. आणि घरी म्हणजे अत्यंत प्रिय असणारी चपाती म्हणजे आहोंनाच. बरं मंडळी, तुम्ही कशी चपाती करता? मी चपाती महाराष्ट्रीयन पद्धतीने आपली घडीची चपाती बनवते. आता मला तर सवय नाही भाताची सवय, पण मुलीला मी सवय लावण्यासाठी गरमागरम चपातीबरोबर कधी तेल चटणी, तेल चटणी म्हणजे कांदा लसूण चटणी आणि तेल खूपच छान लागते अशी चपाती गरमागरम. गरमागरम चपातीबरोबर वाफेवरच्या सुक्या भाज्या टिफिनसाठी बनवून देते. तर अशी गरमागरम चपाती गेली की तूप साखर लावून द्यायचं, जशी मम्मी आम्हाला द्यायची तशी. मग काय मुलेही आवडीने खातात. आणि आत्ताच्या पिढीला तर चपाती भाकरी काय माहितीच नाही.
त्यांच्या
आवडीचं खाणं म्हणजे पिझ्झा, बर्गर, मैद्याची रोटी, म्हणजे काय हो फास्ट फूड. तर असं न करता तुम्हीही तुमच्या मुलांना अशी चपाती गरमागरम आणि त्याच्यासोबत तूप साखर किंवा त्यांच्या आवडीच्या भाज्या त्याच्यासोबत देऊ शकता. म्हणजे काय हो, सवय लागेल हो. बघू शकता महाराष्ट्रीयन पद्धतीची घडीची चपाती मस्त टम्म फुगलेली. तीन घडीची चपाती आहे. चपातीचे तीन लेयर पडले आहेत.
अगदी
दिवसभर ठेवली तर तशीच्या तशी मऊ राहते. तुम्हाला माहिती आहे का मंडळी, चपाती बनवताना मला रोज आजीची, मम्मीची आठवण येते.
त्यांनी
छान अशी मला चपाती बनवायला शिकवली आणि आज मी चपाती एवढी सुंदर बनवते की आमच्या आहोंना माझ्याच हातची चपाती आवडते. तर मंडळी, माझी छोटीशी आठवण तुमच्याशी मी शेअर केली आहे. खरंच सांगते, मला राहत नव्हतं म्हणून मी आपली माझी आठवण तुमच्याशी शेअर केली. ही बघा, अशी गरमागरम चपाती घ्यायची, त्याच्यावर साजूक तूप लावायचं, थोडीशी साखर भुरभुरायची, मस्त अशी रोल करायची आणि मुलांना खायला द्यायची. आणि खरं सांगायचं म्हणजे ही अशी रोल करून दिलेली चपाती तेव्हा आम्ही लपवून ठेवायचो.
म्हणजेच मम्मीला सांगायची, आता चपाती खाल्ली, आता भात दे.
पण मम्मीला काही पटायचं नाही, कारण एवढ्यात ह्या चपाती खाणे शक्य नाही, कारण ह्या तर आहेत भात. पण शेवटी आई ते आईच ना, द्यायची मग भात आमटी.
प्रेमी.
आणि आजही भात आमटी प्रिय, त्याशिवाय काहीच सुचत नाही.